5 ते 6 दिवसापासून मात्र लातूर जिल्ह्यातील अनेक स्वस्त धान्य दुकानं बंद आहेत, कारण की त्यांच्या विविध मागण्या त्यांनी शासनासमोर ठेवल्या आहेत. कारण की स्वस्त धान्य दुकानात शासन धान्याबरोबर विविध वस्तूंचं वाटप करीत आहे. त्यामुळे दुकानदारांना यातून मिळणारे उत्पन्न अत्यंत कमी आहे. परिणामी किमान मासिक 50,000 रुपये मानधन दुकानदारांना देण्यात यावे, यासह अन्य मागणीसाठी लातूर जिल्ह्यातील जवळपास 1103 स्वस्त धान्य दुकानदार बेमुदत संपात सहभागी झाले आहेत. परिणामी धान्य वितरणावर परिणाम देखील झाला आहे. रेशनवर स्वस्त आणि मोफत वस्तू देण्याच्या घोषणा शासनाकडून सातत्याने केल्या जात आहेत. वितरणाची जबाबदारी दुकानदारावर वाढली असून अगोदरच तुटपुंजे कमिशन तसंच POS मशीनमध्ये होणारी सततची बिघाड यामुळे दुकानदारांची डोकेदुखी वाढली आहे. यातूनच त्रस्त झालेल्या दुकानदारांनी बेमुदत संप पुकारला असून 1 जानेवारीपासून लातूर जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानदार संपावर आहेत.